SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी मदन. SANVAD LIVE TV बातमीपत्रात आपलं स्वागत. टाकूया एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लाभार्थींना प्लॉटचे वाटप करावे या मागणीसाठी झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या शिरूरमध्ये धरणे आंदोलन. याट कंपनीच्या वतीने शारीरिक विकलांग व्यक्तींना विविध वस्तूंच्या रूपाने मदतीचा हात. बाबुराव नगरमधील कचऱ्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर, नागरिक संतापले. विना परवाना वाहन चालकांना शिरूर पोलिसांचा चाप, शेकडो चालकांवर कारवाईचा बडगा. शिरूर शहरात सांडपाण्यामुळे निर्माण होतोय आरोग्याला धोका. आता बातम्या विस्ताराने. कोरेगाव येथील झोपडपट्टी धारकांना गावठाण योजनेअंतर्गत नाममात्र दरात चव्वेचाळीस लाभार्थींना प्लॉटचे वाटप करून लाभार्थींच्या नावे करावीत असा महत्त्वपूर्ण निकाल न्यायालयाने दिला आहे. तरी देखील अद्यापही या झोपडपट्टी धारकांना न्याय न मिळाल्याने अखेर काल शिरूर शहरात झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने शिरूरच्या प्रशासकीय इमारतीसमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
गेली पंचवीस वर्षापासून कोरेगाव येथे झोपडपट्टी धारक वास्तव्यास आहेत. गेली अनेक वर्ष वास्तव असून बेघरांना शासनाने वाढीव गावठाण योजनेअंतर्गत भूखंडाचे वाटप करून दिले आहे. मात्र अद्यापही सातबारा लाभार्थींच्या नावावर होत नाही. हीच बाब लक्षात घेऊन कोर्टानेही सदर भूखंडाचे वाटप करून लाभार्थींना त्याचा लाभ द्यावा असा निकाल दिला गेला आहे. गेली सहा वर्ष या निकालाच्या अंमलबजावणीसाठी पाठपुरावा करूनही दाद दिली जात नसल्याने काल झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
आम आमच्या या आंदोलनामध्ये प्रमुख मागणी आमच्या आहेत की गेली पंचवीस वर्षापासून आमचे झोपडीधारक त्या ठिकाणी राहत आहेत, त्यांची घराचा उतारा त्यांच्या नावावर व्हावा आणि त्या ठिकाणी त्यांना कायमस्वरूपीची त्या ठिकाणी घरे त्यांना शासनाने बांधून द्यावीत. गेली पंचवीस ते तीस वर्षापासून कोर्टाचा निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे. तहसीलदारांना तलाठी सर्कलांना नोंद घालण्याचे कोर्टाने आदेश दिलेले आहेत, तरीसुद्धा सातबाऱ्यावर आमच्या झोपडपट्टीधारकांची अजून नोंद केलेली नाही. जाणीवपूर्वक आमच्या झोपडपट्टीधारकांकडे शासन दुर्लक्ष करतंय आहोत आणि झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून आम्ही सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंद केल्याशिवाय झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून आमची मागणी आहे आणि झोपडपट्टीवासियांना अन्न, वस्त्र, निवारा त्या ठिकाणी शासनाच्या मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी आमची संघटना अहोरात्र त्या ठिकाणी लढा दिल्याशिवाय राहणार नाही आणि झोपडपट्टीवासियांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही वाटण तो संघर्ष करण्यासाठी तयार आहोत. आम्ही झोपडपट्टीवासियांना ही कायमस्वरूपीची जागा त्यांच्या नावावर करून देईपर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे. जर आता आमच्या सातबाऱ्यावर नोंद झाली नाही तर आम्ही झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून राज्यव्यापी हा लढा उभा केल्याशिवाय राहणार नाही.
फियाट इंडिया ऑटोमोबाईल या कंपनीच्या शारीरिक विकलांग असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिरूर तालुक्यात विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन करून अपंग विद्यार्थ्यांना दिलासा दिला आहे. अशा विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना आज सकाळी शिरूर पंचायत समितीमध्ये हात पाय या कृत्रिम अवयवांसह सायकल अशा विविध प्रकारच्या साहित्याचं वाटप करण्यात आलं.
Fiat India Automobiles Private Limited Ranjangaon कंपनीमध्ये मी काम करतो. आमच्या कंपनीच्या सी एस आर उपक्रमाअंतर्गत आमच्या कंपनीचे जे सी ओ आहेत गुरुप्रताप बोपराय व प्रमुख जे आहेत सी एस आर प्रमुख राकेश बावेजा सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिरूर तालुक्यातील जवळपास पाचशे सत्तर विद्यार्थ्यांचं मोजमाप व तपासणी करण्यासाठी विविध ठिकाणी कॅम्प शिबिर आयोजित केले होते. त्या शिबिरांमधून जे पात्र विद्यार्थी ची यादी अंतिम तयार यादी तयार झाली, त्या यादीप्रमाणे आम्ही दिनांक दहा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी आमच्या कंपनीमध्ये सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांना व्हीलचेअर, ट्रायसिकल किंवा रोलेटर, श्रवणयंत्र अशा विविध प्रकारच्या साहित्यांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर त्या कार्यक्रमाला जे मुलं उपस्थित राहिली किंवा येऊ शकली नाही त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही पुन्हा एकदा आज पंचायत समितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला व त्या सर्व विद्यार्थ्यांना कृत्रिम अवयव, हात, पाय किंवा ट्रायसिकल्स, रोलेटर या वस्तूंचं आम्ही वाटप करण्यात आलं आहे. आणि यामध्ये आम्ही शिरूर तालुक्यातील जवळपास जिल्हा परिषदची सर्व शिक्षा अभियान अंतर्गत जेवढी मुलं आहेत ती सर्व पूर्ण त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. उर्वरित विद्यार्थ्यांसाठी आम्ही अजून काम करीत आहोत आणि जेवढी दिव्यांग विद्यार्थी आहेत शिरूर तालुक्यातील त्यांच्यासाठी आम्ही हा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
बाबुराव नगरमधील कचऱ्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट प्रशासनाला लावावी अशी मागणी बाबुराव नगरमधील नागरिक करीत आहेत. या कचऱ्यामुळे मात्र नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. त्यामुळे याची योग्य दखल घेतली जाईल का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
कचरा आहे तर ह्या कचऱ्यासाठी एक वेगळी व्यवस्था करावी की जेणेकरून हा कचरा तिकडे टाकता येईल, की जे जमीन आहे त्यांची जी पडीक जमीन आहे तर त्या ठिकाणी त्यांनी कचरा टाकण्याची व्यवस्था करावी वेगळी. हा कचरा संपूर्ण नाहीचा करावा, कारण येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होणार नाही त्याचा, किंवा त्यामुळे दुर्गंधी येणार नाही, मच्छर वगैरे होणार नाही आणि आजार होणार नाही.
आमच्याकडे बाबुराव नगरमध्ये हा जो मेन रोड लगतचा जो कचरा आहे त्या कचऱ्यामुळे आमच्या आजूबाजूला रोगरायुक्त दुर्गंधयुक्त वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे आमचे लहान मुलं जरी खाली खेळत असले आम्हाला भीती असते की मुलांना काही त्रास होईल का, काही रोग होईल का. आणि यासाठीच आम्हाला रोज ॲटलिस्ट रोज एकदा तरी का कचऱ्याची गाडी आमच्या रस्त्याने आली पाहिजे, थांबली पाहिजे. प्रत्येक बिल्डिंगला चौथ्या मजल्यापर्यंत लोक असतात, चौथ्या मजल्यावर खाली येईपर्यंत त्यांना वेळ लागतो, म्हणजे तो कचरा जाईपर्यंत थांबली पाहिजे. नाही तर आम्हाला इकडे कचरा कुंडी प्रोव्हाइड करा आणि ते कचऱ्याचं विल्हेवाट लावायची तयारी ठेवली पाहिजे, असं आम्हाला नियम लावून द्या किंवा आम्हाला असं विल्हेवाट किंवा आमचं काहीतरी इतकं व्यवस्थित नियोजन करून द्या की जेणेकरून आम्हाला पुन्हा ही पाऊल उचलायची वेळ आली नाही पाहिजे.
शिरूर शहरात विनापरवाना वाहन चालकांना शिरूर पोलिसांनी चांगला चाप लावला आहे. गेल्या काही दिवसात शिरूर पोलिसांनी जवळपास शेकडो वाहन चालकांवर कारवाई करून हजारोंचा महसूल जमा केला आहे. त्यामुळे वाहन चालकांना परवाना नसताना वाहन चालवणे आता अडचणीचे ठरणार आहे.
शिरूर शहरात सांडपाण्याची विल्हेवाट व्यवस्थितरित्या होत नसल्यामुळे शहरातील नाल्यातील सांडपाणी रस्त्यावर येत असून त्याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे.
शिरूर शहरात ठिकठिकाणी सांडपाणी रस्त्यावर येताना दिसत आहे. यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे शिरूर नगरपालिकेनेही याची वेळीच दखल घेऊन त्या त्या भागातील नागरिकांना समज देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर रस्त्यावर सांडपाणी येणारच नाही यासाठी विशेष उपाययोजना करणे गरजेचे आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलं. तुम्ही सुद्धा तुमच्या बातम्या आम्हाला पाठवू शकता. आमचा हेल्पलाईन नंबर आहे शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा संवाद लाईव्ह टीव्ही. संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी संवाद लाईव्ह टीव्ही ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. नमस्कार.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.